सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
Nashik महानगरपालिका Nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
चाळीसगाव तालुक्यातील एकशे तेरा ग्रामपंचायत करिता आरक्षण जाहीर. चाळीसगाव प्रशासकीय इमारत चाळीसगाव येथे माननीय तहसीलदार चाळीसगाव येथे अध्यक्षतेखाली सोडत पद्धतीने काढले आले. या सोड चिठ्ठीसाठी आरव आहिरे या लहान बाळाच्या हाताने सोड चिठ्ठी काढण्यात आली. एकूणच्या पन्नास टक्के महिला पदे सरपंच पदाकरिता सोडत पद्धतीने माननीय उपविभागीय अधिकारी चाळीसगाव यांच्या अध्यक्षतेखाली काढले आले. यावेळी चाळीसगाव तालुक्यातील एकशे तेरा ग्रामपंचायतीचे आरक्षण करण्यात आले. यावेळी उपविभागीय अधिकारी प्रशांत हिले, तहसीलदार प्रशांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली आहे.
आज चाळीसगाव तालुक्यातील सरपंच आरक्षण सभा दोन हजार पंचवीस ही आटोपली अशी आटोपली आहे आणि या सरपंच सोडतीत चाळीसगाव तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतींचे आरक्षणाच्या सोडती ह्या निघालेल्या आहेत. त्याचप्रमाणे आम्ही ओझर गावाचे रहिवासी असून बाजीराव भगवान आहिरे, माजी ग्रामपंचायत सदस्य, माजी सरपंच या ठिकाणी उपस्थित होतो. या ठिकाणी ओझर गावाचं आरक्षण हे नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी ही जागा आरक्षित म्हणून सुटलेली आहे. त्यामुळे आमच्या ओझर गावकरांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे आणि अतिशय संविधानाच्या माध्यमातून ओबीसींना न्याय मिळणार असल्याने सर्व गावात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे आणि यासाठी आमच्या गावातून बरेच लोक इच्छुक राहतील, त्यात मी एक देखील राहील. ओबीसीचा माझा अधिकार म्हणून मी माझी उमेदवारी जाहीर करणार आहे. त्यामुळे आम्ही सर्वांगीण विकासासाठी आजपासून प्रयत्नशील आहोत आणि गावकऱ्यांच्या सेवा करण्यासाठी आजपासून आम्ही प्रयत्नात आहोत आणि कायमस्वरूपी आम्ही लोकांच्या संपर्कात राहू आणि कामकाज करू.
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी सोजलाल हाडपे, चाळीसगाव.
Nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात जीबीएस ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळवून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा Nashik द्वारे जनहितार्थ प्रसारित.